नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. खरंय, एकादशी आणि दुप्पट खाशी. निर्मलाताईंच्या बोलण्यावर किंचित हास्य करून पांडुरंगशास्त्री म्हणाले, तसंच हे जानव्याचं. जानवं का घालायचं याचा अर्थ कुणालाही माहीत नाही. शास्त्रात सांगितलं म्हणून जानवं घालायचं, या पलीकडे काही नाही. त्यातही जानवं घालायची मक्तेदारी केवळ ब्राह्मणांचीच असाही अपसमज दृढ होऊन बसलाय. आपल्या शास्त्रकारांना हे मुळीच अभिप्रेत नव्हतं. मला सांग, देव माझ्याबरोबर आहे ही भावना सर्वांसाठीच नाही का? जानवं ही वैदिक जीवनाची दीक्षा आहे. ती दीक्षा घेतली नसेल तर आपल्याला दुःख झालं पाहिजे, शरम वाटली पाहिजे. अहम ब्रह्मास्मी हे महावचन केवळ महापुरुषांना अनुभूतीसाठी नाही, तर ते सामान्य माणसालाही उभं राहण्यासाठी प्रमुख आधार आहे. जानव्याचंही तसंच आहे. आज मला या गोष्टीचा उलगडा झाला. लहानपणी पडलेलं कोडं आज उलगडलं. त्यात केवढा मोठा अर्थ दडलाय. देव माझ्याबरोबर आहे हा विश्वास एकदा दृढ झाला म्हणजे माणूस अपकृत्य करायला धजावणार नाही. उलट त्याच्या हातून सत्कृत्यच होईल. अपकृत्य करायला त्याचा मनातही येणार नाही. आपल्या संतांनी सतत हाच उपदेश केलाय की देव तुमच्या हृदयात बसलाय. गळ्यातलं जानवं तुम्हाला त्याची आठवण करून देतं. म्हणूनच त्याला यज्ञोपवीतम परमम पवित्रम असं म्हटलंय. ग्रंथ बाजूला ठेवून पांडुरंग शास्त्री त्वेषाने बोलायला लागले होते. त्यावेळी रहदारी मंदावली होती. सर्वत्र नीरव शांतता होती. शास्त्रींच्या अंतःकरणात मात्र खळबळ माजून होती. बाणानं लक्ष भेदून जावं तसं पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून बाहेर पडलेले शरशब्द वातावरणातील नीरव शांततेला भेदून जात होते. त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या अंतःकरणातील तडफड निर्मलाताईंना प्रतीत होत होती. निर्मला, ते परकीय तत्वज्ञ बघ, खरोखर ते केवढे मोठे होते. त्यांनी त्यांचं तत्वज्ञान शेवटच्या माणसापर्यंत नेऊन पोचवलं, नाहीतर आमचे ब्राह्मण देवळातून नुसते कथा सांगत बसले. त्यांनी केलं का असं काही कार्य? अगं, रामकथा कृष्णकथा सांगणारे पुष्कळ पुराणिक बुवा आहेत. ते गर्दीही बऱ्यापैकी खेचतात, पण धर्माचा जीर्णोद्धार नाही करू शकले, मुळीच नाही. आपला वैदिक धर्म खरोखरच महान आहे, परिपूर्ण आहे, पण आज तो मोडकळीला आलाय. तो टिकवला पाहिजे. धर्म टिकवल्याशिवाय काहीही चालणार नाही. काही वेळ बोलायचे थांबले. मनातून आणि मनापासून ते बोलत होते. जणू त्यांच्या स्वतःच्या मनाशी संवाद चालला होता. काही वेळानं निर्मलाताईंना उद्देशून म्हणाले, निर्मला, खरोखरच आपल्याकडे मोठं तत्त्वज्ञान आहे. वेदांची जीवनपद्धती आहे, उपनिषदांचं ज्ञान आहे, गीतेचं मार्गदर्शन आहे. प्रगाढ तत्त्वज्ञान, भव्य दिव्य संस्कृती उभी करण्यासाठी ऋषीमुनींनी वर्षोनवर्ष तप, चिंतन, मनन, ध्यान केलंय. अवतारी पुरुषांनी रक्त आटवलंय. आपल्याला त्याची जाणीवसुद्धा उरलेली नाही. कृष्ण जन्म साजरा करून दहीहंडी फोडण्यात आणि सुंठवडा खाण्यात काय तो आपण धन्यता मानतो.
परकीयांनी धर्मप्रसारासाठी केवढे कष्ट उपसलेत. अगं ज्या ठिकाणी माणूस माणसाला खातो अशा रानटी भागात जाऊनसुद्धा त्या लोकांनी धर्म नेऊन पोचवला. नुकत्याच घडलेल्या एका प्रसंगाची त्यांना आठवण आली. स्वामी प्रेमपुरींनी 700 संन्याशांचा मेळावा आयोजित केला होता. ज्या लोकांना धर्म हवा अशा संन्याशांचं ते वेदांत संमेलन होतं. संमेलनासाठी पांडुरंग शास्त्रींना प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आलं होतं. तिथल्या भगव्या रंगामध्ये पांढरा शुभ्र शास्त्रींचा रंग उठून दिसत होता. खादीचा पांढरा शुभ्र सदरा, पांढरं शुभ्र धोतर आणि नित्याच्या वेशात पांडुरंग शास्त्री संमेलनाला उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भाषण करताना म्हणाले, आज इथे जवळपास 700 संन्यासी एकत्र जमलात, आनंद वाटतो. हरिकिसन अग्रवाल शेटजींनी तुम्हाला तिकीट दिलं म्हणून तुम्ही आलात. अर्थात त्यात गैर काहीच नाही, कारण संन्याशाला खिसा नसतो. तेव्हा इथे जसे एकत्र जमलात त्याप्रमाणे अन्य ठिकाणी तुम्ही एकत्र यायला हवं. तुमच्यामधल्या 50-50 संन्याशांनी पंजाब, हरियाणा एक एक प्रांत वाटून घेतला पाहिजे. तिथे जाऊन लोकांना खऱ्या अर्थानं धर्माचं शिक्षण दिलं तर केवढं मोठं कार्य होईल. कारण भगव्या कपड्यात मोठी शक्ती आहे. ती शक्ती योग्य दिशेनं वापरली तर धर्मकार्य होईल. मग वेदांत संमेलन आहे असं मी म्हणेन. सर्व उपस्थित संन्याशांनी पांडुरंग शास्त्रींची कल्पना उचलून धरली. हे कार्य केलं पाहिजे प्रत्येकजण म्हणू लागला. एवढंच नव्हे तर संन्याशांमधले स्वामी अखंडानंद दुसऱ्याच दिवशी पांडुरंग शास्त्रींकडे आले. कार्य करायची माझी सिद्धता आहे, आपण कार्य करू. कुणीतरी पुरस्कृत करायला हवंच ना. या प्रसंगाची आठवण येऊन शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, स्पॉन्सर केल्याशिवाय कुणी जागचा हलायचा नाही. म्हणून मला ख्रिश्चन धर्मप्रसारकांचं खरंच कौतुक वाटतं. प्रथम तत्वविचाराचा धर्म, परंतु प्रचार वैशिष्ट्यावर बळावर 12 आणे त्यांनी पोचवला. आपले लोक नुसतेच माळा ओढीत बसले, स्पॉन्सरर शोधत राहिले. माळा ओढल्याच पाहिजे, नामजप केलाच पाहिजे, पण उद्देश महत्त्वाचा नाही का? रुद्राक्षाच्या माळा अवश्य घालाव्या. कपड्याच्या आतून का नाही घालत? शरीराला स्पर्श झाला तर रुद्राक्षाचा आरोग्यदृष्ट्या उपयोग होत असतो, ते शास्त्र आहे. बाह्य देखावा पाहून लोक अशांच्या मागे धावतात. निर्मलाताईंच्या या मिश्किल बोलण्यावर शास्त्री गंभीरपणे म्हणाले, या साऱ्या देखाव्यात खरा धर्म गुरफटून बसलाय, हरवून गेलाय. मनातली व्यथा होती, हा सल सलत होता. सत्य आता माझ्या दृष्टीपथात होतं. म्हणूनच मनुष्य धर्माचा जीर्णोद्धार करावा, धर्माची तत्व शेवटच्या माणसापर्यंत न्यावी असं मला तेव्हापासून वाटायचं. त्यावेळी भोवतालचा बुरसटलेला समाज पाहून मला मनात चीड निर्माण व्हायची. कर्मकांडात अडकलेले लोक दिसायचे. ठाई ठाई ती लोकं पाहून मनात काहूर माजायचं. मनातली व्यथा कुणाजवळ तरी बोलून दाखवावी असं वाटायचं. कुणाशी बोलणार?
कुणाला वेदांताचं महत्त्व सांगणार? भक्ती तरी कुणाला समजणार? निर्मला, वर्षानुवर्ष माझ्या मनात अंधार होता, पण आता मात्र फटफटायला लागलाय. अंधार दूर व्हायला लागलाय. त्यातून मला आशेची वाट दिसायला लागली. निळसर त्यांचे चमकदार नेत्र अधिकच तेजस्वी बनले. ती चमक वेगळ्या प्रकारची होती. गौरमुद्रा अधिक तेजस्वी बनली. टेबल लॅम्पचा प्रकाश त्यांच्या मुद्रेवर पडला होता. त्यामुळे त्यांच्या गौरवर्णाला सुवर्णरंगी छटा प्राप्त झाली होती. निर्मलाताईंनी त्यांच्या बोलण्यावरील एक शंका उपस्थित केली. धर्माचा जीर्णोद्धार करायला, शेवटच्या माणसापर्यंत धर्म घेऊन जायला तुम्ही एकटे कसे काय पुरे पडणार? थोडं सावरून बसत शास्त्री म्हणाले, मी एकटा काय करणार असं मला वाटत होतं. जोपर्यंत माणूस उभा राहत नाही तोपर्यंत समाजही उभा राहत नाही. मला खात्री आहे मी माणूस उभा करेन, स्वतः चालत राहीन. ज्याच्या विचारात शक्ती आहे तो माणूस उभा करू शकतो. आम्ही काय मिशनऱ्यांसारखी कामं करू शकणार नाही. पण रसेल म्हणतो त्याप्रमाणे प्रोफेशनल प्रीस्टहूडमध्ये धर्म बदलण्याची ताकद नसते. अपवाद वगळता आमचे सगळे प्रीस्ट भागवत कथा सांगून निव्वळ पैसे कमावणारे. असले प्रोफेशनल प्रीस्ट मी मुळीच धर्मप्रसारासाठी पाठवणार नाही, कारण प्रोफेशनल प्रीस्ट कधीही क्रांती करू शकत नाही. मग कुणाला पाठवणार? ज्याची उदरभरणाची स्वतंत्र सोय आहे अशा लोकांना मी अशा धर्मकार्यासाठी पाठवीन. पण त्यांना धर्माविषयी आस्था हवी ना. ज्यांना धर्माविषयी आस्था नाही अशी लोकं धर्मप्रसाराचं काय करणार? निर्मलाताईंची स्वाभाविक शंका होती. शास्त्री म्हणाले, अगं या गोष्टीचा मी खूप विचार केला आहे. लोकांना धर्माची आस्था असते, धर्मकार्य करायला त्यांना फुरसत नसते. उदरभरण हा त्यांचा धर्म असतो. म्हणून ज्यांची उदरभरणाची सोय आहे, ज्यांना धर्मकार्य करायची आवड आहे, अशीच लोकं कार्यासाठी निवडली पाहिजे. निर्मलाताई म्हणाल्या, प्रथम सर्वसाधारण समाजात धर्माची आवड निर्माण केली पाहिजे, मग त्यांच्या धर्मकार्याची प्रेरणा ती ठरू शकेल. ज्यांना पोटापाण्याची चिंता नाही असे लोक निवडून धर्मप्रचारासाठी पाठवता येईल. तसं बघितलं तर धर्म हा प्रत्येकाला हवा असतो. पैसेवाल्यांनाही हवा असतो, कारण पैसेवाला भित्रा असतो. पाप प्रक्षालन व्हावं, आपली संपत्ती सुरक्षित राहावी म्हणून तो देवाला नमस्कार करतो. धार्मिक समारंभाला 10-10 हजार देतो, केवळ भीतीपोटी. त्यांना देवधर्म हवा असतो तो आपल्या संपत्तीचं रक्षण करण्यासाठी, संपत्तीची वाढ व्हावी यासाठी. मध्यंतरी मी एका कोट्याधीशांच्या गीता संमेलनाला गेलो होतो. त्या प्रसंगाची निर्मलाताईंना आठवण करून दिली. काही दिवसापूर्वीच मुंबईतल्या अग्रसेन कोट्याधीशांनी गीता संमेलन भरवलं. एक बैठक घेतली. बैठकीसाठी एकमतानं पांडुरंग शास्त्रींना बोलावण्यात आलं. ब्रिटिशांनी ते बोलताना म्हणाले, ब्रिटिशांनी इथे राज्य कसं केलं, कुणाच्या बळावर केलं? तर हुशार ICS अधिकाऱ्यांच्या बळावर केलं.
त्याप्रमाणे धर्मकार्यासाठी असे हुशार धर्मप्रसारक तयार झाले पाहिजे. तसं झालं तर धर्मप्रसार झपाट्यानं होऊ शकेल, धर्माला बळ प्राप्त होईल. कोट्याधीशांना पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, मी तुम्हाला आवाहन करतो, धर्मप्रचारासाठी तुम्ही अशा प्रचारकांना तुमच्याकडे नोकरी द्या. पगारपत्रावर तो सही करत जाईल. महिन्याचा पगार घेण्यापुरता तो तुमच्याकडे येईल. बाकी सारा वेळ धर्मप्रसाराचं कार्य करेल. त्याच्यापैकी एक जण म्हणालं, शास्त्रीजी अशा कामासाठी फर्स्ट क्लास MA हवेत, पण ते मिळत नाहीत. मी तुम्हाला अशी माणसं तयार करून देतो. मी म्हणतो तेवढं तुम्ही करा. तळमळीनं हा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता, पण त्यांच्या प्रस्तावाला कुणीही प्रतिसाद दिला नाही. त्या प्रसंगाची आठवण देऊन पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, कायमचं बंधन कुणालाही नकोय. देवकार्याच्या नावाखाली एकदा 10,000 एकाला फेकायला कोट्याधीशांना काही वाटत नाही. तेवढं केलं की आपले व्यवहार करायला 12 महिने मोकळे. पण म्हणून असे धर्मप्रसारक निर्माण करायचे तर उदरनिर्वाहाची स्वतंत्र व्यवस्था आहे. अशी माणसं आपल्याला शिबिरातून तयार होत आहेत. काही शिबिरांतून मी ही प्रभुकार्याची संकल्पना सातत्यानं मांडतोय. आता त्याला निश्चित मूर्त स्वरूप येईल. कुठे? निर्मलाताईंनी आश्चर्यानं विचारलं. आपल्या जागेवरून उठून पांडुरंगशास्त्री म्हणाले, जुहूच्या सागर किनाऱ्यावर चांदण्या रात्री. वा, चांदणं तर तुमच्या आवडीचं. हो तर, पहिल्यापासून चांदण्यात बसायला, चांदण्यात फिरायला मला फार आवडतं निर्मला. चंद्राकडे, चांदण्यांकडे पाहून मला स्वर्गीय कल्पना सुचतात. लहानपणी रोह्यात असताना चांदण्याचा आनंद घ्यायला मला फार आवडायचं. संधी मिळेल तेव्हा मी चांदण्यात फिरण्याचा आनंद आजही घेत असतो. म्हणूनच ही बैठक चांदण्या रात्री घेतली. एकूण या चांदण्या रात्री चांगलंच विचारमंथन होणार दिसतंय. पांडुरंग शास्त्रींनी हसून मान डोलावली आणि बिछाण्याच्या दिशेने जायला सुरुवात केली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.